Marathi shorthand sixty words per minute dictation घ्या. निसर्ग आपल्याला खूप काही शिकवतो. निसर्ग कसलाही संचय करीत नाही. भूक लागली की शिकार करायची, उगाच कोणाला मारायचे नाही, हा तिथला कायदा कोणी मोडत नाही. जंगलाचा कायदा कोणी मोडतो का हे बघायला पोलीस नाहीत आणि त्यांची गरजही नाही, कारण प्रत्येकजण कायदा पाळतो. कारण गरजेपेक्षा जास्तीची हाव त्यांना नाही. माणूस जंगलात फिरायला शिकला पण शिकला मात्र नाही, ही दुर्दैवाची गोष्ट. ह्याच हवेपायी माणूस त्यांच्या वसतिस्थानावर आक्रमण करतो आणि मग हे बेघर जीव भुकेच्या ओढीने शहरी वस्तीत आले की त्यांच्या नावाने कांगावा करतो. परिच्छेद. ग्लोबल वॉर्मिंगची आज खूप चर्चा होत आहे. प्रदूषणाचा विळखा बसला आहे. निसर्ग संपत्तीचा मोठ्या प्रमाणावर ऱ्हास होतो आहे. या पार्श्वभूमीवर आज गरज आहे ती जंगले वाचविण्याची. निसर्ग सानिध्याचा प्रत्यय यावा, त्यांचे महत्त्व जाणवावे आणि मुलांना लहानपणापासून वनाचा सहभाग लाभावा यासाठी वनसंपदेचे महत्त्व त्यांच्या मनावर ठसवावे. अशा हिरव्या सौंदर्य स्थळांना आपण जपायचे आहे, सांभाळायचे आहे. शक्य झाल्यास त्यांना अधिक सुंदर बनवायचे आहे. हे निसर्गाचे देणे आहे.
आणि आपण ते देणे लागतोच हे मनावर ठसवले पाहिजे. परिच्छेद. या निसर्गाला माणसांची वर्दळ सतत परिचयाची असल्याने जवळून गाड्या गेल्या तरी बिचकत नाहीत. इथली पाने फुले निसर्ग संवर्धनाच्या संदर्भातील सजगता वाढवीत आहेत. त्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करीत आहेत.